नमस्कार भावांनो, pro kabaddi season 10च्या एकूण 44 मॅचेस या झालेल्या आहेत. या 44 मॅचेस एकूण 4 लेगवरती खेळल्या गेल्या. म्हणजे पहिले गुजरातचा लेग होता, नंतर बेंगलुरूचा, नंतर पुणेरी पलटणचा आणि आता चेन्नईचा लेगसुद्धा समाप्त झाला आहे. एकूण असे 4 लेग समाप्त झाले. याच्यामध्ये एकूण 44 मॅचेस या झालेल्या आहेत. तर एकूण अशा 44 मॅचेस झाल्या. या 44 मॅचेस नंतर आपल्या महाराष्ट्रातील कोणते खेळाडू आहेत ज्यांनी या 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 मॅचेसमध्ये सगळ्यात जास्त रेड पॉईंट आणि टॅकल पॉईंट घेतले आहेत? आपण एकूण 5 डिफेंडर आणि टॉप 5 रेडर बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. चला तर पहिले बघूया रेडर्स. नंबर 5 वर येतो तो म्हणजे हरियाणा टीलचा खेळाडू, तो म्हणजे सिद्धार्थ देसाई. सिद्धार्थ देसाईने एकूण 5 मॅचेस खेळले आहेत. त्याने या 5 मॅचेसमध्ये एकूण 24 रेड पॉईंट घेतले आहेत आणि त्याने एक सुपर 10 सुद्धा मारला आहे. या लिस्टमध्ये नंबर 4 वर सुद्धा हरियाणाचा खेळाडू आहे, तो म्हणजे शिवम पठारे. शिवम पठारे हा आपल्या महाराष्ट्रातील यंग खेळाडू आहे, म्हणजे युवा खेळाडू आहे. त्याने एकूण हरियाणाकडून 6 मॅचेस खेळले आहेत. या 6 मॅचेसमध्ये त्याने एकूण 30 रेड पॉईंट घेतले आहे आणि त्याने एक सुपर 10 सुद्धा मारला आहे आणि तो असे पॉईंट मिळून एकूण 4 नंबरवर आहे. नंबर 3 वर हा बेंगॉल वॉरियर्सचा खेळाडू आहे, तो म्हणजे श्रीकांत जाधव. श्रीकांत जाधवने एकूण 8 मॅचेस खेळल्या आहेत. या 8 मॅचेसमध्ये त्याने एकूण 38 रेड पॉईंट घेतले आहेत आणि त्याने एक सुपर 10 सुद्धा मारला आहे. श्रीकांत जाधव हा आपल्या महाराष्ट्रातील लिस्टमध्ये एकूण 3 नंबरवर येतो. नंबर 2 वर हा पुणेरी पलटणचा कॅप्टन आहे, तो म्हणजे असलम इनामदार. असलम इनामदारने एकूण 7 मॅचेस खेळल्या आहेत. या 7 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 42 रेड पॉईंट आहेत आणि त्याने एक सुपर 10 सुद्धा मारला आहे. आणि आपल्या महाराष्ट्राच्या खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर 1 वर येतो तो म्हणजे अजिंक्य पवार. अजिंक्य पवारने एकूण 8 मॅचेस खेळल्या आहेत. या 8 मॅचेसमध्ये त्याने एकूण 57 रेड पॉईंट घेतला आहेत आणि त्याने एक सुपर 10 सुद्धा मारला आहे. आणि अजिंक्य पवार आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर 1 वर येतो. हे होते आपल्या महाराष्ट्रातील 5 रेडर. तर आता बघूया 5 डिफेंडर कोणते आहेत. तर नंबर 5 वर येतो तो म्हणजे पुणेरी पलटणचा ऑलराऊंडर, त्यांचा कॅप्टन, तो म्हणजे असलम इनामदार. असलम इनामदारने एकूण 7 मॅचेस केले आहेत. या 7 मॅचेसमध्ये त्याने एकूण 10 टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि एक हायफाय सुद्धा मारला आहे. असलम इनामदार सध्याला ऑलराऊंडर परफॉर्मन्स दाखवत आहे. नंबर 4 वर येतो तो म्हणजे वैभव गर्जे. वैभव गर्जेने एकूण 8 मॅचेस केले आहेत. या 8 मॅचेसमध्ये त्याने एकूण 12 टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि वैभव गर्जे हा नंबर 4 वर आहे. नंबर 3 वर हा पुणेरी पलटणचा डिफेंडर आहे, तो म्हणजे संकेत सावंत. संकेत सावंतने एकूण 7 मॅचेस केले आहेत. या 7 मॅचेसमध्ये त्याने एकूण 12 टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि संकेत सावंत हा नंबर 3 वर आहे. नंबर 2 वर हा आपल्या महाराष्ट्रातील युवा खेळाडू आहे, तो म्हणजे अजित पवार. अजित पवारने एकूण 6 मॅचेस केल्या आहेत. या 6 मॅचेसमध्ये त्याने एकूण 16 टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि त्याने 2 हायफाय सुद्धा मारले आहेत. अजित पवार हा आता तेलुगू टायटन्सकडून खेळत आहे. तर एक वर हा बेंगॉल वॉरियर्सचा खेळाडू आहे, तो म्हणजे शुभम शिंदे. शुभम शिंदेने एकूण 8 मॅचेस केले आहेत आणि त्याने एकूण 29 टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि त्याने एक हायफाय सुद्धा मारला आहे. आणि शुभम शिंदे आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर 1 वर आहे.
असे होते आपल्या महाराष्ट्रातील 5 डिफेंडर आणि 5 रेडर. तो कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही आपल्या KBD Marathi या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती असेच मग आपल्या मराठी भाषेमध्ये प्रो कबड्डी रिलेटेड व्हिडिओ येत असतात, तर लवकरच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा.